आज शिकणार आहोत सहा फुलं एका बोटाने. चला शिकूया. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचं आहे एका बोटाने. मी हळूहळू का शिकवते, तुम्हाला यायला पाहिजे आणि सगळीकडं सारखं यायला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने काय करायचं, वरती आणि हे खाली, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, नंतर मधी, नंतर ह्या बाजूला, नंतर ह्या बाजूला आणि ह्या बाजूला. नाही व्यवस्थित आलं तर आपल्याला करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, आणि आपल्याला काय करायचं आहे आता, हा जो मधला भाग आहे ना थोडा हाफ घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. हे बघा, घाई असली तर आपण असं छोटंसं फ्लावर उमरेटाच्या आजूबाजू काढू शकतो. त्याच्यात कलरही टाकून घ्यायचा आहे आपल्याला. असं व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आहे. मध्येही आपल्याला डॉट पाडून घ्यायचा आहे कलरचा. हे बघा, दुसरं फूल सुंदर असं आपलं फूल होणार आहे, त्याच पद्धतीचं आहे, पण आपल्याला काय करायचं आहे, थोडं लांबवर घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने थोडं लांब घ्यायचं आहे आणि हेही त्याच मापाने घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आणि जे व्यवस्थित नाही आलं तर आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि याला काय करायचं आहे आपल्याला, थोडं क्रॉसमध्ये असं फिरवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे वेगळं फुल आपलं तयार झालं आहे. याच्यामध्येही आपल्याला घाई असली तर एक फुलही आपण दारात काढू शकतो. आणि व्यवस्थित यालाही आपल्याला थोडं मोठं गोल करायचं आहे. हे वेगळं थोडंसं याला मोठं गोल करायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्येही आपण कलर टाकून घेणार आहोत. लाल कलर मी टाकून घेणार आहे. नंतर आपण व्हाईटही टाकू शकतो. आता हे बघा, मी चम्मच घेतली आहे. चम्मचने आपल्याला अशा पद्धतीने इथंही आपल्याला पानाचा किंवा फुलाचा आकार आपण काढू शकतो. अशा पद्धतीने याला लांबवर घ्यायचं आहे. नंतर बघा अशा पद्धतीने ह्या कळ्या काढत जायच्या आपल्याला, थोड्या बारीक आणि नंतर मोठ्या. हे बघा किती सुंदर अशा आपल्या कळ्या तयार झाल्या आहेत फक्त एका चम्मचने.
कलरफुलमध्ये अजून वेव अगदी छान दिसतात. कलरमध्ये आपल्याला दांडी काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने याला असं एका बोटाने करत जायचे. बघा आपल्याला कलरही जरी टाकला तरीही चालतो, वेगळा वेगळा कलर कलरफुल दिसण्यासाठी मी थोडा लाईटली कलर टाकून घेणार आहे. नंतर आपल्याला थोडा पिवळा कलर टाकून घ्यायचा आहे. शिकवण्यासाठी मी भरपूर व्हिडिओ आणणार आहे. नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आणि कारण भरपूर मी व्हिडिओ आणणार आहे सोप्यात सोपी पद्धतीने शिकवण्यासाठी. अशा पद्धतीनेही आपण डॉट टाकू शकतो. आता हे बघा आपण शिकणार आहोत हे तिसरं फूल. आपल्याला काय करायचं, व्यवस्थित सगळ्या बाजूला आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूला व्यवस्थित, आणि नंतरच आपल्याला फिरतं फूल काढायचं आहे. अशा पद्धतीने हे बघा थोडा अंतर सोडायचं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने फिरतं फूल काढायचं आहे. थोडं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा हे नाही व्यवस्थित आलं तर आपल्याला करून घ्यायचं आहे. हे वेगळं फूल आपलं तयार झालं आहे. याच्यामध्येही आपण कलर टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये मी जांभळा कलर टाकून घेणार आहे अजून. आता आपण ना हे बघा पाचवं फूल शिकणार आहोत. असं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे आणि आजूबाजू आपल्याला असे डॉट टाकून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. त्याला चम्मचने आपल्याला हे बघा अशा पद्धतीने क्रॉसमध्ये सरकत जायचं आहे, बघू शकता. आपल्याला नाही व्यवस्थित आलं तर डबल वेळा करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
थोडंसं आपल्याला बोटाने असा आकार द्यायचा आहे, एका बोटाने. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित थोडं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यात आपण कलरही टाकू शकतो. बघा इथं थोडंसं आपल्याला गोल गोल करत जायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कलर टाकून घेणार आहोत. मी हिरवा असा पोपटी कलर टाकून घेणार आहे. मी सॉसची बॉटल घेतली आहे, पन्नास रुपयाला मार्केटमध्ये भेटते, नक्की ट्राय करा. त्याच्यात मी रांगोळी भरली आहे आणि अशा पद्धतीने मधीही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यालाही आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. याला आपल्याला काय करायचं आता सगळीकडं सारखं करून घ्यायचं आहे आणि थोडंसं इकडं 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 आणि डबलमध्ये इकडं, इथंही मधीही आपल्याला तसंच करायचं आहे. आणि थोडासा वेगळा कलर टाकूया आपण, लाल कलर. हे बघा थोडं लांबवर आपल्याला गो थोडा पिवळा कलर टाकून घ्यायचा याला आपल्याला, इथंही याच्या खालीही. खूपच सोपी रांगोळी, दिसायला कठीण वाटते पण खूपच सोप्या पद्धतीची आहे. नक्की ट्राय करा तुम्हीही, नक्कीच येईल तुम्हालाही. थोडं बोटाने आपल्याला पंच करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर अशी आपली रांगोळी तयार झाली, बघू शकता. आता आपल्याला सहावं फूल शिकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. याला थोडा आयत आकार घेऊया आपण. ह्या बाजूने असा लांबोड लांब सर असा आकार घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा काय करायचं, पेन किंवा मार्कर असेल किंवा हे ब्रश असेल ना, त्याच्याने आपल्याला थोडा थोडा असं बघा असा आकार करत जायचं आहे. फक्त बाहेर फेकायचे आपल्याला ब्रशनी. मी ब्रश घेतला आहे, बघू शकता छोटा.
नाही व्यवस्थित आला तर आपल्याला डबल करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येही आपल्याला छोटे छोटे असे डॉट टाकून घ्यायचे आहेत कलरचे, एका कलरचे किंवा वेगळ्या वेगळ्या कलरचे आपल्याला डॉट टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही पिवळाही टाकू शकता त्याच्यामध्ये अशा पद्धतीने, किंवा लालही टाकू शकता. किती सुंदर बघा आपली रांगोळी तयार होते, बघू शकता. याच्या बाहेरही आपण डॉट टाकून घेणार आहोत. याच्या बाहेरही आपण डॉट टाकला तरीही चालेल. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ आणि शिकवण्याची पद्धत. धन्यवाद. नक्की सपोर्ट करा.